सेन्सर वाजला आणि चोरट्यांनी ठोकली धूम, घटना सीसीटीव्हीत कैद. अनंत चतुर्थीच्या निमित्ताने मिरजकर आणि पोलीस मिरवणुकीत व्यस्त असताना चोरट्यांनी मिरज शहरात डल्ला मारण्याचा प्रयत्न केला. मात्र सिक्युरिटी सेन्सरमुळे चोरट्यांनी रिकाम्या हाताने धूम ठोकली. तर चोरीचा प्रयत्न आणि चोरट्यांनी ठोकलेली धूम हे सीसीटीव्हीमध्ये कैद झालं आहे. अनंत चतुर्थीच्या मिरवणुका सुरू असल्याने मिरजकर नागरिक आणि पोलीस मिरवणुकीत व्यस्त असताना दोघा चोरट्यांनी मिरज शहरातल्या बोलवाड रस्त्यावरील स्वामी समर्थ कॉलनीमध्ये एका घरामध्ये चोरीचा प्रयत्न केला. चोरट्यांनी यावेळी घराच्या दरवाजाला असणाऱ्या दोन कुलुपांपैकी एक कुलूप तोडलं आणि दुसरं तोडत असताना दरवाजाला असणारा सिक्युरिटी सेन्सर अलार्म वाजला. त्यानंतर क्षणाचाही विलंब न करता तेथून चोरट्यांनी धूम ठोकली. त्यामुळे चोरट्यांचा चोरीचा प्रयत्न फसला. मात्र चोरीचा हा प्रयत्न सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात शहर घटनेची नोंद झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव राज कबाडे. काल अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्रीच्या 1:40च्या दरम्यान बोलवाड रोड स्वामी समर्थच्या कॉलनीमध्ये सातपुते यांच्या घरी चोरी झाली. त्यावेळी ते घर बंद स्थितीत होते. दरवाजा चोरट्यांनी तोडताना त्यांनी सेन्सर जो बसवला होता ते वाजल्यामुळं ही मोठी अनर्थ टळला आणि चोरी झालेली नाही. त्याचप्रमाणे या भागात गुंटेवारी भाग असल्यामुळे 5 नंबर वार्डात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे. मागच्या वेळी या भागातून 17 तोळे सोने चोरीला गेलेले होते. त्यामुळे आता ऐन दिवाळी आणि दसऱ्याच्या टायमालासुद्धा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी पोलीस प्रशासनाने या साईडला जरा पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इथले नागरिक दक्षता घेतात, प्रत्येकाने CCTV बसवले आहेत आणि कालचा हा अनर्थ CCTV व सेन्सर बसवल्यामुळे टळलेला आहे. 5 ते 6 लोक होते आणि मोठा काहीतरी अनर्थ होणार होता, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.